हे मी नाही आहे मला कोणीतरी लिहून आहे तेच मी म्हणून दाखवते मोटिवेशनल आहे एका व्यक्तीने मला पाठवलं आहे खूप सुंदर आहे टायटल आहे तुझं अस्तित्व तुझ्या स्वप्नांसाठी तुझं अस्तित्व तुझ्या स्वप्नांसाठी तुला करायचं होतं खूप काही तुला करायचं होतं खूप काही पण अटींची जळमटं लागली पण अटींची जळमटं लागली घरच्या नियमांनी तुझ्या इच्छांना जखडून टाकली घरच्या नियमांनी तुझ्या इच्छांना जखडून टाकले जेव्हा संकट आले तुझ्या व्यथा कोणालाही कळल्या नाहीत जेव्हा संकट आली तुझ्या व्यथा कोणालाही कळल्या नाहीत मुक्या वेदनांनी तुझ्या स्वप्नांची राख उडवली मुख्या वेतनांनी तुझ्या स्वप्नांची राख उडवली लोकांसमोर हसत राहिलीस लोकांसमोर हसत राहिलीस आनंदी असल्याचं दाखवलं पण मनात कुठेतरी एक पोकळी वाढत गेली पण मनात कुठेतरी एक पोकळी वाढत गेली हे कुणी जाणवलं पण आता मी तुला सांगते पण आता मी तुला सांगते तुला मागे फिरायचं नाही तुझ्या इच्छांसाठी आता तूच तुझी साथ सोडायची नाही पण मी तुला सांगते तुला मागे फिरायचं नाही तुझ्या इच्छांसाठी आता तूच तुझी साथ सोडायची नाही आयुष्य संघर्षमय असेल आयुष्य संघर्षमय असेल पण तू न झुकणारी असशील पण तू न झुकणारी असशील तुझ्या पायांवर उभं राहून स्वतःला सिद्ध करशील तुझ्या पायांवर उभं राहून स्वतःला सिद्ध करशील तुझी स्वप्न पुन्हा नव्याने फुलव तुझी स्वप्न पुन्हा नव्याने फुलव त्यांना उंच झेप दे त्यांना उंच झेप दे मागे बघू नकोस आता स्वतःसाठी नव्या दिशेने पुढे जा आता स्वतःसाठी नव्या दिशेने पुढे जा ज्यांनी तुला तोडायचं ठरवलं ज्यांनी तुला तोडायचं ठरवलं त्यांना तुझं सामर्थ्य दाखव त्यांना तुझं सामर्थ्य दाखव तू नाजूक नाहीस तू वादळ आहेस तू नाजूक नाही तू वादळ आहेस हे जगाला कळव निर्भय होऊ उभं राहा नव्या स्वप्नांची चाहूल घे तुझं अस्तित्व फक्त इतरांसाठी नाही आता तुझ्या स्वप्नांसाठी ज हे जगाला कळव निर्भय होऊ उभं राहा नव्या स्वप्नांची चाहूल घे तुझं अस्तित्व फक्त इतरांसाठी नाही आता तुझ्या स्वप्नांसाठी जग